आज आपण दोन रेसिपीज बघणार आहोत, पारंपरिक पद्धतीने केलेली gavhachi kheer आणि वेलची फ्लेवरचे shrikhand. दोन्ही रेसिपी एकदम करायला सोपे आहेत आणि झटपट होतात. सुरुवात करूया गव्हाच्या खिरीपासून. ही gavhachi kheer खास गणपतीमध्ये करतात नैवेद्यासाठी. ती कशी करतात ते बघूयात. इथे मी 1 वाटी गहू घेतला होता, तो 3 ते 4 वेळा धुतला आणि 1 ते 1.5 तास असा मी गहू भिजत ठेवला होता. गहू बघू शकताय चांगला भिजलाय. आता हे सगळं पाणी मी काढून घेते. गव्हातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता गव्हाची भरड करून घ्यायची. गव्हाची अजिबात बारीक पेस्ट करायची नाहीये, जस्ट पल्स मोडवरती 2-3 वेळा हा फिरवून घ्यायचा. बघू शकता मिक्सरला मी फिरवून घेतलेला आहे. टेक्स्चर बघा, थोडे गहू तुटले, थोडे गहू तसेच आहेत आणि असेच पाहिजे, थोडेसे अख्खे गहू आणि थोडेसे तुटलेले गहू. आता हे सगळं मी माझ्या कुकरमध्ये काढून घेते. आता या बारीक केलेल्या गव्हामध्ये ना थोडाफार कोंडा आहे, तो कसा काढायचा ते आधी बघूयात. आता ह्या गव्हामध्ये ना जेवढं गहू भिजेल तेवढं पाणी घालून घ्यायचंय आणि हे असंच 5 मिनिटं ठेवून द्यायचंय रेस्ट करायला. आणि 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कोंडा हा वर आलेला आहे. आता हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. बऱ्यापैकी कोंडा आता गव्हातला काढून टाकलेला आहे. आता हे गहू आपल्याला शिजवून घ्यायचे. तर जेवढे गहू घेतले होते त्याच्या तिप्पट पाणी इथे घ्यायचंय. 1 वाटी गव्हासाठी मी 3 वाटी पाणी घेते, म्हणजे गहू एकदम परफेक्ट शिजतात. पाणी घातल्यानंतर आता याच भांड्यामध्ये घालायचे सुक्या खोबऱ्याचे काप. जर सुक्या खोबऱ्याचे काप तुम्हाला यात असे घालायचे नसतील तर नंतर तुपात भाजून सुद्धा खिरीमध्ये घालू शकता. पण जेव्हा पारंपरिक पद्धतीने आपण खीर करतो ना तेव्हा खोबरं हे गव्हातच शिजवून घेतात, म्हणजे खोबरं सुद्धा तितकंच मऊ होतं आणि खायला सुद्धा सोपं पडतं. आता या कुकरचे आपल्याला बारीक गॅसवरती 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. गॅस जर वाढवला तर तळाचे जे गहू आहेत ते जळू शकतात, त्यामुळे खिरीची चवही बदलू शकते. त्यामुळे गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता बघू शकता बरोबर 4 शिट्ट्या झालेल्या आहेत माझ्या आणि कुकर मी उघडलाय. लगेच गॅस बंद केला गेला कुकर नाही उघडायचा. कुकरचं जेव्हा प्रेशर रिलीज होईल, कुकर जेव्हा हलका होईल तेव्हाच कुकरचं झाकण हे उघडायचं आहे. आता बघूयात आपले गहू शिजलेत की नाही ते. आता एक अख्खा गहू मी असा बोटाने चिरडून बघते, तो इझिली फुटतोय. गहू एकदम परफेक्ट शिजलेत. आता खाली तळाला गहू करपलेत की नाही ते बघूया. त्यासाठी मी हे पूर्ण असं ढवळून घेते. तर अजिबात खाली काही करपलेलं नाही, म्हणजे गहू आपले व्यवस्थित शिजलेले आहेत.
आता या भांड्यामध्ये घालायचा 1 वाटी गूळ. गव्हाचं आणि गुळाचं प्रमाण हे सारखंच ठेवायचं आहे. 1 वाटी मी गहू घेतले होते, त्यासाठी मी 1 वाटी गूळ घातला.
आता गूळ बघा किती पटकन विरघळलाय, कारण आपले गहू सुद्धा गरम आहेत, त्यामुळे गूळ हा पटकन विरघळला गेला.
आता हे सगळं मिक्स करून झालं ना की यामध्ये जायफळ किसून घ्यायचं आहे. फ्लेवर खूप छान येतो, गूळ असेल तर जायफळ हे पाहिजेच. आणि यामध्ये मी घालते आता अर्धा चमचा वेलची पूड. सुंठ पावडर जर असेल तर सुंठ पावडर सुद्धा आपण घालू शकतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि गॅसवर हे सगळं नंतर 4 ते 5 मिनिटांसाठी ही खीर उकळून घ्यायची. म्हणजे कशी आता ही खीर थोडीशी पातळ आहे आणि गॅसवर ठेवल्यामुळे आपल्याला जशी हवी तशी कन्सिस्टन्सी आपण करू शकतो. जेव्हा आपण खीर ही गॅसवर ठेवू ना तेव्हा ही सतत हलवून घ्यायची, कारण एकदा का भांड्याला खालून उष्णता मिळायला लागली ना की गव्हाचे जे बारीक पार्टिकल्स आहेत ते भांड्याला चिटकू शकतात, म्हणून ही सारखी हलवत राहायची, खिरीला अशी संथ बसू नाही द्यायची. आता बघू शकताय खीर ही अशी पातळ आहे, पण जशी जशी खीर उकळेल ना तशी ती खीर दाट होणार. जर तुम्हाला ड्रायफ्रूट सुद्धा घालायचे असतील ना तर आताच ते थोडेसे तुपात भाजून खिरीमध्ये आता घालू शकता. नाही घातले तरीही चालतील, कारण ही खीर अशी सुद्धा खूपच छान लागते. खीर आता ही आपण 4 ते 5 मिनिटं उकळवून घेतली. बघू शकता अतिशय दाटसर आणि एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने केलेली दाटसर अशी गव्हाची खीर तयार आहे. पाहिलं ना किती सोपी पद्धत आहे आणि किती कमी साहित्यात अगदी पटकन आणि पसारा न करता खीर होते. तुम्ही सुद्धा ही खीर जरूर ट्राय करा. आता बघूयात वेलची फ्लेवरचं shrikhand, अगदी बाजारात मिळतं तसंच.
रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 0.75 किलो असं दही घेतलेलं आहे. आता ह्या दह्याला एका कापडामध्ये बांधून ठेवायचं आहे, म्हणजे दह्यातलं पाणी आणि घट्ट दही किंवा चक्का म्हणतो आपण त्याला, ते वेगळं होईल. कापड हे असं पातळ असायला हवे, म्हणजे त्याच्यातून पाणी हे इझिली पास झालं पाहिजे. आता याची मी अशी पोटली एक बांधून घेतलेली आहे. आता ही पोटली एका चाळणीत ठेवून त्यावर एक वजन ठेवून मी असं 4 तास ठेवणार आहे. आता माझ्याकडे जे दही आहे ना ते बऱ्यापैकी पातळ दही आहे, त्यामुळे त्यातलं पूर्ण पाणी निघून जायला मला बरोबर 4 तास लागले. जर तुमच्याकडे दही जर घट्ट असेल ना तर अर्ध्या तासात किंवा 1 तासातही सगळं पाणी निघून जातं. इन बिटवीन तुम्ही असं पोटली उघडून बघू शकता की अजून पाणी आहे का, थोडंसं पातळ आहे का. जर असं पातळ वाटत असेल तर पुन्हा पोटली बांधून त्यावर वजन ठेवून हे झाकून ठेवायचं. तर माझ्याकडे असा बरोबर 1 कप असा चक्का तयार झालेला आहे किंवा घट्ट दही पण म्हणू शकतो आपण याला. आता हा मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता 1 कपासाठी मी पाव कप अशी पिठी साखर घेते. जसं गोड हवं असेल त्याप्रमाणे आपण साखर ही कमी जास्त करू शकतो. पाव कपातली पण मी अगदी थोडीशी पिठी साखर ठेवणार आहे, कारण मला जास्त shrikhand हे गोड नकोय. ज्यांना जास्त गोड हवं असेल ते साखरेचं प्रमाण, पिठी साखरेचं प्रमाण हे वाढवू शकता, किंवा कमी गोड हवं असेल तर पाव कपपेक्षा थोडीशी कमी ही पिठी साखर घातली तरी shrikhand हे छान होतं. आता ही साखर सगळ्या चक्क्यामध्ये घट्ट दही जे आहे त्यामध्ये मिसळून घ्यायची. साखर आता सगळी मिक्स करून झालेली आहे माझी. आता यामध्ये मी घालते अर्धा ते पाऊण चमचा वेलची पावडर. आता वेलची पावडर सुद्धा यामध्ये मी मिक्स करून घेते. जेवढा आपण प्रेस करत मिक्स करू ना तेवढंच टेक्स्चर सुद्धा याला सॉफ्ट येतं. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी वेलची फ्लेवरचं shrikhand तयार. पाहिलं ना किती सोपी पद्धत आहे आणि किती छान shrikhand होतं. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा आणि रेसिपीज कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.